गोव्यामध्ये काल धक्कादायक खुनाची घटना उघडकीस आली आहे. बेंगळुरूतील एका टेक कंपनीच्या सीईओ महिलेने पोटच्या 4 वर्षीय मुलाचा सिकेरी कांदोळी येथील एका हॉटेलमध्ये निर्दयीपणे खून केला आहे. मुलाचा मृतदेह बॅगेत भरून महिला टॅक्सीने बेंगळूरच्या दिशेने जात असताना तिला चित्रदुर्ग येथे पोलिसांनी अटक केली आहे. महिलेला पुढील चौकशीसाठी गोव्यात आणले जात आहे. सूचना शेठ वय 39 असे या महिलेचे नाव असून ही महिला उच्च शिक्षित आणि एका AI कंपनीची मुख्य कार्यकारी अधिकारी आहे. सूचना शेठ यांनी शनिवारी सिकेरी येथील एका हॉटेलमध्ये आपल्या 4 वर्षीय मुलासह चेक इन केले. सोमवारी महिला हॉटेलमधून बॅगेसह एकटीच चेक आउट झाली आणि हॉटेलच्या रिसेप्शनला टॅक्सी बुक करण्यास सांगितले. टॅक्सी भाडे महाग पडेल, त्यामुळे विमान प्रवास करण्याची महिलेला विनंती करण्यात आली असता तिने टॅक्सीच बुक करण्याचा आग्रह रिसेप्शनकडे धरला. महिला टॅक्सीने बंगळुरूच्या दिशेने रवाना झाली. याच दरम्यान महिला राहिलेल्या रूममध्ये रक्ताचे डाग आढळल्याने रूम बॉयने तात्काळ हॉटेलमधील वरिष्ठांना याची कल्पना दिली. याबाबत त्यांनीही पोलिसांना लगेच माहिती दिली. त्यावेळी पोलीस घटनास्थळी धाव घेऊन प्राथमिक चौकशी करून टॅक्सी चालकाला संपर्क केला. पोलिसांनी टॅक्सी चालकाच्या फोनद्वारे महिलेशी संपर्क साधला असता महिलेला मुलाबद्दल विचारले असता मुलगा फातोर्डा येथे मित्राकडे राहिल्याचे सांगितले. त्या उत्तरावर त्यांना संशय वाटल्याने पोलिसांनी चालकाला टॅक्सी जवळच्या पोलीस स्थानकात नेण्यास सांगितले. टॅक्सी चालकाने कर्नाटकातील चित्रदुर्ग पोलीस स्थानकात गेल्यानंतर पोलिसांना महिलेच्या बॅगेत मुलाचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी तात्काळ महिलेला ताब्यात घेतले. नेमका हा खून कशासाठी केला ते पण आपण जाणून घेऊया. पोलिसांनी महिलेची चौकशी केली असता संशयित महिला पतीपासून वेगळी झाली. पतीसोबतच्या तणावपूर्ण संबंधामुळे ती नाराज होती. त्याच्या घटस्फोटाची प्रक्रिया देखील सध्या सुरू आहे. मुलाच्या कस्टडीसाठी लढाई सुरू होती, अशी माहिती उत्तर गोवा पोलिसांनी दिली आहे. याच वादातून मुलाचा खून केला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान केरळ येथील रहिवासी असणारा महिलेचा पती सध्या कामानिमित्त इंडोनेशियामध्ये राहतोय. पतीला घडलेल्या प्रकारची माहिती देण्यात आली असून त्याला भारतात बोलवण्यात आले आहे.